श्रीगणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद्हनुमान् कीलकम्, श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानम्. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थम्.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ.
मंडळी नमस्कार. आज आपण निघालेलो आहोत श्री क्षेत्र मोरगाव या ठिकाणी. पुणे शहरातून मोरगावच्या दिशेने जाताना मी येवलेवाडी, बोपदेव घाट, सासवड, जेजुरी हा मार्ग निवडला.
बोपदेव घाट वर चढून आल्यावर पुणे शहराचे विस्तारलेले रूप आपल्याला या ठिकाणाहून पाहायला मिळते. हा घाट चढून वर आल्यावर या ठिकाणी ब्रेकफास्ट उरकून घेतला आणि पुढच्या मार्गाला लागलो. पुढच्या एका वळणावर रस्त्याशेजारी असलेल्या या फुलांच्या शेतीने माझं लक्ष वेधून घेतलं. सासवड व जेजुरी ही दोन गावे ओलांडून मी आता मोरगावच्या जवळजवळ पोहोचत आलो. साधारण अडीच तासाच्या प्रवासानंतर मी मोरगावमध्ये पोहोचलो. मयुरेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी मला हा मुख्य रस्ता सोडून हे डावीकडचे वळण घ्यावे लागणार होते. मोरगाव ग्रामपंचायततर्फे उपलब्ध केलेल्या सुसज्ज पार्किंगमध्ये आपण आपली वाहने लावू शकतो. या पार्किंगपासून आपण साधारण दहा मिनिटांमध्ये मयुरेश्वर मंदिर येथे पोहोचू शकतो. मंदिराकडे घेऊन जाणाऱ्या या रस्त्यावरून श्री गणपती बाप्पाच्या दर्शनाची उत्सुकता आणखीनच वाढत होती. या वाटेवरच आपल्याला पूजा साहित्य व इतर काही वस्तूंचे दुकाने पाहायला मिळतात. मंदिराजवळ असलेल्या एका दुकानामधून पूजा साहित्य खरेदी केले. मोरगाव येथील श्री मयुरेश्वर मंदिर अष्टविनायक यात्रेतील सर्वात महत्त्वाचे स्थान मानले जाते. श्रद्धा व भक्तीचे केंद्र असलेल्या या मंदिरामध्ये बाराही महिने आपल्याला भक्तांची वर्दळ पाहायला मिळते. मंडळी, या मंदिराचा इतिहास प्राचीन पौराणिक कथांमध्ये खोलवर रुजलेला आहे. श्री गणरायांनी मयुरेश्वर हे रूप धारण केले आणि एका भव्य मोरावर आरूढ होत महाकाय राक्षस सिंधूचा वध या ठिकाणी केला. त्यामुळेच हे स्थान पवित्र व शक्तिशाली बनले अशी आख्यायिका आहे.
या मंदिरामध्ये श्री मयुरेश्वर गणपती पूर्वेकडे मुख करून विराजमान असलेले आपल्याला पाहायला मिळतात. एका अखंड दगडामध्ये कोरलेली ही मूर्ती पाहून आपलं मन समाधानाने भरून जातं. या मंदिरामध्ये संकष्ट चतुर्थी, गणेश जयंती व आठवडा अखेर भक्तांची भरपूर गर्दी पाहायला मिळते. मंदिरातून बाहेर पडल्यावर उजव्या हाताला भक्तनिवास व महाप्रसादाचे स्थान आपल्याला पाहायला मिळते. येथील असलेल्या भक्तनिवासमध्ये भाविकांसाठी ए सी व नॉन ए सी रूम उपलब्ध आहेत. लांबचा प्रवास करून आलेले बरेचसे भाविक या ठिकाणी मुक्कामी थांबतात.
मोरगावचा मयुरेश्वर गणपती हा अष्टविनायकांपैकी पहिला गणपती आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात पुण्यापासून सुमारे पासष्ट किलोमीटर अंतरावर हे पवित्र मंदिर आहे. या गणपतीला मयुरेश्वर म्हणतात कारण गणपतीने मोरावर स्वार होऊन सिंधू नावाच्या राक्षसाचा इथं वध केला होता. मुद्गल पुराणानुसार मोरगाव हे गणपतीच्या तीन प्रमुख स्थानांपैकी एक आहे. बाकी दोन स्वर्गातील कैलास आणि अधोलोकातील आदिशेष. या ठिकाणी गणपतीची स्वयंभू मूर्ती आहे, जी पूर्वाभिमुख, डाव्या सोंडेची आणि अत्यंत आकर्षक आहे. मूर्तीच्या डोळ्यात आणि बेंबीत हिरे बसवलेले आहेत, ज्यामुळे ती आणखीनच तेजस्वी दिसते. बाप्पाच्या मूर्तीसोबतच या मंदिरात सिद्धी आणि बुद्धीच्या मूर्ती सुद्धा आहेत आणि मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीचं वाहन असलेला मूषक आणि नंदिकेश्वर यांचंही दर्शन घडतं. मंदिराच्या बांधणीत आदिलशाही आणि मुघल स्थापत्य शैलीचा संगम दिसतो, ज्यामुळे हे मंदिर एक भव्य गडीसारखं दिसतं. मोरेश्वर मंदिराचं बांधकाम अकराव्या शतकातील असून ते बहामनी काळात काळ्या दगडापासून बांधले गेले. मंदिराच्या चारही बाजूंनी मनोरे आणि पन्नास फूट उंचीची संरक्षण भिंत आहे. म्हणूनच मुघल काळात मंदिरावर आक्रमक होऊ नये म्हणून त्याला मशिदीसारखा आकार देण्यात आला होता. या मंदिराच्या बांधकामाचे श्रेय आदिलशाही कालखंडातील सुभेदार गोळे यांना जातं, ज्यांचे वंशज आजही पिरंगुट गावात राहतात. पेशव्यांच्या काळात या मंदिराला विशेष आश्रय मिळाला आणि गणपत्य संप्रदायाचे महान संत मोरया गोसावी यांनी येथे पूजेचा वसा घेतला आणि विशेष म्हणजे समर्थ रामदास स्वामींनी ह्याच मंदिरात सुखकर्ता दुःखहर्ता ही प्रसिद्ध आरती लिहिली होती. ही आरती आज प्रत्येक गणपती भक्ताच्या घरी गायली जाते. मोरेश्वर मंदिरासमोर असलेली नंदीची मूर्ती हे या मंदिराचे एक अनोखं वैशिष्ट्य आहे. असे सांगतात की ही नंदीची मूर्ती शंकराच्या मंदिरासाठी नेली जात होती, पण रथाचं चाक तुटल्यानं ती इथंच ठेवण्यात आली.
मंडळी, श्री क्षेत्र मोरगावचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा.